श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आहे सिद्धांत आणि हा ब्लॉग आहे माझ्या मम्मीचा. ॲक्च्युली आज आमचा जायचा दिवस आहे. काल काय कारणामुळं आम्ही जाऊ नाही शकलो, पण आज नक्की जाणार आहे, किती पण लेट होऊ. काल लेट झालं होतं. बाहेर एवढा खतरनाक पाऊस चालू आहे की आम्हाला माहिती पण कधी थांबल. त्यामुळं आमची अशी प्लॅनिंग चालू आहे की आम्ही जाणार आहे, जितकं पण लेट होऊ तेव्हा जाणार आहे. आणि आम्ही हॅलो, आता आपण मम्मीला भेटू. चला, मम्मी आणि सानू इथं बसलेत. आधी आपण सानूकडे जाऊ आणि मग मम्मीकडे जाऊ. ही सानू आहे, हाय बोल. ती मोबाईल बघतीये आणि तिथं हाय. तर आता आम्ही तुम्हाला परत नोटिफाय करतो की कधी आम्ही निघणार आहे. बॅग्स तर आणून ठेवल्या आहेत, फक्त उतरून गाडीत बसून परत गाडीत बसायचंय.
हॅलो, आता आम्ही जेवतोय. सानूला बरं नाहीये, सानूला आत्ताच डॉक्टरकडे दाखवून आणलंय आम्ही. तर आता तुम्हाला भेटते थोड्या वेळाने, जेव्हा आम्ही गाडीत बसू तेव्हा तुम्हाला त्याचे क्लिप्स दाखवू आणि डायरेक्ट मग आपण भेटू कुठे?
गाडीत
पुण्याला. तर यानंतर मी घरातनं निघाले ऑलमोस्ट 4:30 नंतर, 4:30 4:45 वाजता मी घरातनं निघाले आणि होते गाडीत. तर गाडीत मी, मम्मी, पप्पा आणि सिद्धांत आणि सानू आम्ही 5 जणं निघालो होतो. तर बराच उशीर झाला कारण माझे क्लासेस पण होते. सानूला दवाखान्यात न्यायचं होतं, तर तिला दवाखान्यातनं नेऊन आणलं, तिला औषध वगैरे दिलं, त्याच्यानंतर तिला थोडंसं बरं वाटलं आणि अशा पद्धतीने आम्ही घरातनं निघालो. आता इथून आम्ही चाललो होतो बस स्टँडवर, कारण तिथून मी पुण्याची गाडी पकडून जाणार होते. तर बघू शकता बाहेर इतका पाऊस येत होता. आम्ही निघाले घरातनं आणि खूप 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 जोरात पाऊस, म्हणजे निघायच्या आधीच खूप जोरात पाऊस पडला होता. मस्त हिरवळ बाहेर वाटत होतं, पण मी दवाखान्यातनं आले आणि लवकर निघणार होते, पण तरीही इतका जोरात नाशिकला पाऊस झाला की मला घरातनं निघताच आला नाही. पाऊसच संपता संपता म्हणजे थांबता थांबता 1-1.5 तास झाला, 2 तास झाले आणि त्यातल्या त्यात जेव्हा थोडा पाऊस थांबला आम्ही लगेच घरातनं निघालो आणि घरातनं निघून मग आम्ही कसं बसं पटापट पाऊस न ह्याच्यात आम्ही पोहोचलो बस स्टँडवर.
हे बघ, एवढी छोटी बॅग पण पकडून ठेवू शकत नाही तू.
आणि तिथे आम्हाला तरीसुद्धा तिथेसुद्धा बराच वेळ बस स्टँडवर थांबायला लागलं, कारण एक गाडी होती ती नॉर्मल रेड म्हणजे जी ST होती ती होती, त्याच्यात म्हणजे मुलांना कम्फर्टेबल नसलं वाटतं म्हणून त्यात नाही बसलो. मग एक शिवशाही भेटली, त्याची गंमत तुम्हाला पुढे सांगेल काय झालं. तर त्यात भेटली गाडी वगैरे, जागा होती तर बसलो. आणि अशा पद्धतीने अंधार झाला होता, ऑलमोस्ट अंधार झाला होता, होत होता म्हणजे, आणि बाहेर उजेड होतं तरी स्टील 6 वाजून गेले होते. तर अशा पद्धतीने गाडीमध्ये बसलो आणि निघालो. ॲट लास्ट कसं तरी बसलो आणि पुण्याला जायला निघालो, पण ते सुद्धा जमलं नाही, खूप उशीर झाला. सांगते मी पुढे काय झालं.
हॅलो, गुड मॉर्निंग. तर मी आता हा व्लॉग एंड करण्यासाठी कॅमेरा ऑन केला आहे, कारण आत्ता वाजले आहेत 9, 9ला 5 कमी आहेत. माझं काम चालू होतं आहे. सो रात्री जसं मी तुम्हाला बसमधला व्ह्यू दाखवला याच्या आधी, त्याच्यानंतर आम्ही बसमध्ये इतक्या अवघडीने अडकलो होतो. इतका जोरदार पाऊस चालू होता, नाशिक टू पुणे इतका जोरदार पाऊस चालू होता की अजिबात कोणीही तिथून हलू शकत नव्हतं. गाड्या अडकलेल्या होत्या, गाड्या बंद पडलेल्या होत्या. इतकं असं टेन्शन आलं होतं की आता घरी कसं पोहोचणार. त्यात मी एकटी, सानू आणि सिद्धांतच फक्त माझ्याबरोबर. आणि गाडी पण इतकी स्लो होती. गाडीचं म्हणजे काय झालं, होती एक निघाली दुसरी, असं काहीतरी म्हणजे झालं. तर म्हणजे म्हणजे असतं ना विना थांबा वगैरे, तशी नव्हती, कंटिन्यू सगळ्या स्टॉपवर थांबत होती. तर जनरली मी ज्या शिवशाही वगैरे असतात, ज्या नॉनस्टॉप असतात त्या गाड्यांमध्ये जाते, पण ही गाडी जुनी होती आणि ही ज्या नॉर्मल ST सारख्या असतात त्यांनी ते चालवत होते. त्याच्यामुळे ही सगळीकडे थांबत थांबत आली आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप उशीर झाला. आणि रात्री मी 2 वाजता घरी आले, 2-2:30पर्यंत मला घरी यायला वाजले. आणि त्यानंतर घरी आल्यावर जरा कुठं बरं वाटलं, जेवण केलेलं नव्हतं रात्री, पटकिनी मॅगी बनवली, मॅगी खाल्ली, कॉफी पिली आणि मग झोपले. सिद्धांतला जायचं होतं शाळेत, तो उठलाही होता पण माझ्यात त्राण नव्हते, त्यामुळे मी नाही उठले. त्याला सांगितलं तो उद्या जा शाळेत, नको जाऊ. तो उठला, तो स्वतः उठला शाळेत जाण्यासाठी, पण मी नाही उठले. आणि असे आम्हाला 3 वाजले रात्री झोपायला, सो नाही गेलो आम्ही. तर बस एवढंच आहे. म्हणलं व्लॉग तर एंड करू, म्हणजे कळेल तरी तुम्हाला की ह्याच्यानंतर काय झालं काय नाही. आणि बस आता आली आहे घरी, आता माझं काम चालू होतं आहे 9 वाजता रोजच्यासारखं. आणि त्यानंतर नवीन व्लॉग चालू करेल थोड्या वेळाने, आंघोळ वगैरे झाली की. अँड झालं मग काही नाही. तर पण कालचा दिवस खूप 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 हेक्टिक आणि खूप बेकार होता, कारण सांगू शकते, कारण ट्रॅव्हलिंग जे 5 नंतर जी ट्रॅव्हलिंग झाली खूप हेक्टिक होती, खूप खूप खूप. म्हणजे असं काही त्याच्यात हे नाही झालं, बट 4 ते 5 तासाच्या रस्त्याला आम्हाला 8 ते 9 तास लागले ऑलमोस्ट. म्हणजे मी घरातून 4:30ला निघालेली,
4:30ला निघाले, 4:30 4:45ला. घरी मी इकडे पुण्याला 2-2:30 वाजता आले. म्हणजे विचार करू शकता 6, 6, 7, 8, 9, 10 तास लागले ऑलमोस्ट. म्हणजे खूपच हेक्टिक झालं. तर चला मी इथे माझा व्हिडिओ एंड करते, व्लॉग एंड करते. आणि परत आता आजपासून तुम्हाला बाकीचे व्हिडिओज आहे. मला तिकडे बनवताच येत नव्हते, कारण ते कसं सगळे पाहुणे होते, मग बोलणं वगैरे, त्याच्यामुळे मला म्हणजे मागनं बॅकग्राऊंड व्हॉईस खूप यायचा, त्यामुळे मला बाकीचे व्हिडिओ बनवता नाही आले. मी एक व्हिडिओ बनवला पण त्यात मागचा व्हॉईस इतका येतो आहे ना, मला टाकण्याची इच्छाच नाही झाली, त्यामुळे मी तो टाकला पण नाही. परत करणार आहे आणि आजपासून तुम्हाला सगळे व्हिडिओज मिळणार आहे. तर दिवाळीनिमित्त सगळे व्हिडिओज, आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत, काय काय गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी करायला हव्या, सगळे व्हिडिओज तुम्हाला मी आता आजपासून सुरू करणार आहे. कारण आपली जी दिवाळी आहे ती 21 तारखेपासून म्हणजे शुक्रवारी चालू होते. तर त्याच्या आधी सगळ्या एकादशीला काय करायचं आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत. चला मला झोप येते अक्षरशः. मी 3:15ला म्हणजे झोपले आणि त्यानंतर लगेच 8:30ला उठले. आत्ता माझं लॉग इन होतं त्यामुळे 8:30ला उठले. झोप झाली नाही आहे, 5च तास झाले, पण स्टील बघू कसं होतं आहे. भेटू तुम्हाला परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.